ओम शांती शांती. वहिनी घ्या कापूर घ्या.
हो ना, साजरं झालं बाई तुमचं देवघर, आता लयच मस्त झालं माय. मी बी किनी हे पहा आता आमच्या नव्या घरात किनी असंच करीन.
नव्या घरात म्हणजे माय घर बांधून राहिले की काय तुम्ही?
हो, तुमच्या भावाले कुठी काय कळते, त्यालेच म्हणतात ते. आता जुनं बांधलं होतं टिनाचं कसं, आता बाकी त्याचाच भल्ला मोठेपणा. पण आता सलाबचं बांधू ना म्हणलं, पण तुमच्या भावाले काही आहे का? काहीच काळजी नाही ना. बा, पायता पायता दिवस निघून जाते. आत्ता पोरगी लग्नाला येते, हा पण घर बांधा का काही काही फिकर नाही. शेवटी आता मीच म्हटलं, म्हटलं बांधाच आता घर, बाईचं बी झालं आपलं बी झालं पाहिजे. <laughs> असंच बांधू आम्ही बी पक्क.
हा वहिनी, तुमचं घर माय साजरच तर आहे हो. आता चांगलंच तर आहे, इटीचं आहे, साजरच तर आहे माय. त्या काय पुढच्याच वस्तीवर टीन आहेत, मागच्या तर दोन खोल्या सलाबच्याच तर आहेत.
माय बाई, मग त्या टिनाचं ते काढून टाकतो आणि त्या सलाबच्याच कोणत्या ढंगाच्या पायाचं घर, ते पाया खणला आणि बांधलं, कलमचं थोडी आहे. आता आम्ही बी तुमच्यासारखं कलमचंच बांधतो, ते काढून टाकतो सबत सलाप आहे म्हणून काय झालं, खाली तर शेवटी पायाच आहे जुन्या काळातला, तो काढून टाकतो. आता पुरं कलमचंच बांधतो.
हे माय बाई, आता बाईले कोण सांगावं माय, आता का कोणाचं झालं म्हणून आपलं करावं का? इथं साजरं आहे ना माय, जरी पायाचं तरी इटा आहे, सलाब आहे दोन खोल्यावर, दोन खोल्यावर टीन आहेत, मग काय झालं? पण बाई पद्धतशीरच आहे ना. आता त्यानं त्याच्या परीनं बांधलं होतं, आता तरी हिच्या घराला झाले 7-8 वर्ष लय झाले बाई, हो झालेच असतील. मग त्या वागते तसं बांधलं त्यानं, पण पक्का आहे ना माय, कोण सांगा माय, आपण काय म्हणा. <laughs> वहिनी तसं तुमचं घर साजरं आहे, एवढं काही पाळण्यासारखं नाही काही. मी म्हणतो पुढची वस्त्री पाड जाय का परी, मागलं राहू द्या, साजरच तर आहे, सलापच तर टाकेलाय माय त्याच्यावर. जरी पाया आहे खाली कलम नाही, पण वदर तर सलापच आहे ना, पाया पक्का आहे म्हणलं वहिनी, असं तसं नाही काही, पक्का आहे तो. अजून 20 वर्ष पडत नाही ते घर, काय होत माय, काय झालं त्याले, चांगलंच तर आहे.
चांगलं म्हणजे काय आता काय घर का हात लावल्याने पडत असते काय? साजरं दिसायला लागत नाही काय? हा आता तुमचं पायवर कसं साजरं दिसते माय बाई, असं वाटते घरातून निघाव नाही, असं नाही लागत का? मग असंच बांधतो बाई मी. काही म्हणा बाई, तुमच्या भावाला का आहे पैसा पैसा करत राहते का? उरावर बांधून न्यायला लागते का पैसा? अंगाला नाही लागला तर काय कामाचा माय? व्याजानं काढा, काही मजुऱ्या करा, काही होईन. मी बी जात जाईन, मी बी जात जाईन कामाले, मला का जाता येत नाही का? तरी बी मी घर बांधीन.
घरचं एकर भर आहे, त्यात या बाई पाय नाही टाकत आणि म्हणते लोकांच्या कामाला जाईन. घरच्या वावरात मै माय जाते, निंदते, कापूस असते, काही असो, एखादी बाई घेऊन जाते संग सोबतीले, पण हे जात नाही. आणि आता म्हणते लोकांच्या वावरात जाईन. कुठे डोकसाल डोकसा लावा माय कोणाच्या.
पुरते की नाही बरं बाई?
हो, पुरत काम नाही माय, मेहनत करायला तयार असल्यावर मग काय करा माय बाई. हो, आमचे आशीर्वाद आणि आम्ही तुमच्या पाठीशी जा, काही काळजी नका करू. <laughs> लयच घाई नका करू, त्याच्या हिशोबा हिशोबाने घ्या, जसं कसं दोघांच्या हिशोबा हिशोबानं घर बांधणं काही तोंडाची गट नाही. हाय ते पाळून टाकसार आणि मग पंचायत होईल. जसं जसं मा म्हणणं आहे, जसं पैसा पहिले जमा करा आणि मग बांधा, लय लागते बरं. मी मावून सांगतो ना, आता आमच्या घराला थोडा पैसा नाही लागला, ते घरकुल घरकुल भेटलं तो का तेवढ्यातच थोडी झालं. मादेराने किती मोठा पैसा दिला म्हटलं, म्हणून झालं हे एवढं, नाही तर का आमच्याच्यानं झालं असतं का एवढं?
मग काय तर नाही, तुमच्या देरानं खरंच लय पैसा दिला का हो? मग आता मग तुम्ही त्याचा पैसा वापस देसान का या घरातच हिस्सा आहे त्याचा?
ओ my बाई, घरातच हिस्सा आहे ना माय, काही बोलता का? माझे सक्का देर आहे ना तो. का का काय चुलत उलत आहे काय? माय बाई, हिस्सा आहेच ना द्यायचा याच्यात. <laughs> आणि तशी वदरली खोली त्यांनी त्याच्या हिशोबानच बांधली ना, कधी आले गेले तर राहिले नाही त्या बसाले. मग अन तसा बी माय बी जागेत म्हणा का वावरात म्हणा का घरात म्हणा, त्याचा भाव हिस्सा आहेच ना. <laughs> तो का जाणार आहे का?
नाही, म्या म्हटलं आता माहिती मुंबईले आहेत, मुंबईले त्याचे फलाट आहेत, जातो नाही तेवढा मोठा पैसा कमावते, नोकरी आहे साजरी, पगार आहे एवढा भरभक्कम. म्या म्हटलं घेत नाही का? तसं तर पाहिलं तर तुमच्या देरानं घ्यायला नाही पाहिजे का बाई? आ? किती कोत्या मनाचा आहे. मी तो म्हणतो तुमचा देर सोडीन पण तुमची देराणी सोडत नाही. लय आहे तुमची देराणी, पाहिली ना माय आता कार्यक्रमाच्या बाबतीत. माय बाई सबन बारीक बारीक ध्यान ठेवते. मग तुम्हाला गिफ्ट आले की नाही त्याच्यावर बी तिचं ध्यान होतं. मला म्हणे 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 ते म्हणे सांगा म्हणे आमचं घर नाही का म्हणे, आम्हाला दिलं का म्हणे कोण सगळं म्हणे मोठ्या बैल दिलं म्हणे, कुकर काय मिक्सर काय. मग जीवार आली म्हटलं तिच्या.
नाही हो माय, जिवारी यासारखं काय माय, मी तुला म्हटलं म्हटलं घेऊन ने म्हटलं तुला काय पाहिजे तर. तेच तर म्हणे की तिच्या घरी कुकर आहेत, दोन आहेत आणि तीन आहेत करे डिनर सेट म्हटलं मॅतलं तो साजरा आला शहरा गिरात लागते तिच्या घरी कोणी येते साजरे साजरे, आपलं काय खेळाचं काम. तर तिला म्हटलं ते ने, ते नाही नेला तिनं. नेला माय काही का तिचं का नाही का?
हाय की नाही? हा तुमचा स्वभाव झाला, तुमचे विचार झाले, पण तिचे विचार भले हलकट आहेत ते. तुम्ही काय म्हणा, म्या ऐकली ना माय बाई लयच हलकट विचाराची आहे, उली उली गोष्टी पाहिजे म्हटलं, बारको चिरको किराणा सुगट पाहिजे, ते काही सोडत नाही काही भाविसा. तसा जर पाहिलं तर खरंच सांगतो तुमच्या देरानं काही गरज नाही होती हिसा घ्यायची. हा एकच पोरगी, हा एवढी मोठी नोकरी तर दोन दोन फलाट आहेत त्याचे, एवढं साजरे आहेत, काल पोरगी होती होती. हा आता राहू द्या एवढं पिंकीले किती म्हटलं तरी. हा
नाही हो माय बाई, अह भावीचा काही कामाचा नसते, ज्याचा त्यालाच बसते. मग त्याला काय पोरगी नाही का? आम्हाला एकच पोरगी आहे बसायला माय बाई, आमचा जेवढा आहे तेवढा नशिबानं. मग ते त्याचं मुंबईचं आहे ते त्यांच्या कमाईवर गेलाय बरं बहिणी, आमचा काही त्याच्यात रोल नाही. काय सांगा उगाच, ते काही वावरातला काही पैसा मागत नाही, काही पीक विचारत नाहीत का काही दायदाना नेत नाहीत, आपण दिला तेवढाच नेतात, नाही तर असं म्हणत नाही माई देराणी नाही म्हणत. काय लय उगाच की हे द्या का ते द्या, मादेर तर बरं विचारतच नाही काही सबन. आता त्याला असं वाटते की बा बहिणीचंही करतात बाबाचंही करतात, अन राहू द्या असं काही वाटत असेल त्याच्या मनाले, पण तरी मी देतो कोणती डाय असो काही असो मी देतो त्याला. मग काहून त्याचं नाही का, त्याच्या वावरात नाही का, त्याचं पिकत नाही का, मी देतो. पण मादेर काहीच नाही विचारत, काहीच नाही, कोणत्या पिकाचं विचारलं नाही, कोणत्या वावराचं विचारत नाही, काहीच विचारत नाही. काय लय उगाच कोणाविषयी काही म्हणा. आता घर बांधलं ना तर कसं कसं मादेराने किती मोठे पैसे दिले म्हटलं.
हे तर लयच आहे बाई, जराशी की भडकत नाही, नंदाविषयी नाही ना देराविषयी नाही. हिची देराणी मस्त आहे बाई, अशी ठिणगी टाकली की उभाच होते. त्या दिवशी भल्ली दिली ती मी पेटून, पण ती कशी इजली काय सांगा. बरं आहे माय, जास्त त्याला लखलाभ, आपण काही कोणाच्या घरात काही बोलत नाही माय बाई, साजरा आहे. किती म्हटलं तरी साऱ्याच्या दिव्याखाली अंधार आहे बरं बाई, किती की लोकांना झाकला म्हणून झाकल्या नाही जात.
काय म्हणणं आहे या वहिनीचं? उगाच तेल टाकते फालतूची. काय नाही ते मंदाई काय म्हणत नाही बरं, काय लय उगाच लावा कोणाचं. आणि किसना भाऊ तर माय काहीच नाही म्हणत काय. हे सुषमा फालतूची आग लावी आहे. उगाच सतुबाई जवळ कोणाला काही म्हणीन नाही तर मग यायच्या जवळ म्हणीन तर फालतूच मा घरात वाद होते. ही वहिनी बाई खरं ना जातही नावही कळत नाही जायचं आणि मला म्हणता येत नाही जाय म्हणून. हा मनोरही भल्ला आणून ठेवलं न्यायचं काम नाही. माय चल माय लेकरं कुठे गेले हो, लेकरायला जीव घाल लागते ना माय बाई. या बाईले तर काही काळजी नाही माय, स्वतःच्या लेकरायला जीव घालत नाही तर लोकायला काही जीव घालीन. हिच्या लेकराची मलाच काळजी करा लागते.
बाबाला म्हटलं बाबा सकाळ सकाळून जातो मी.
आ जातय का? थांब ना तू तर म्हणस थांबतो आटक रोज.
झाले ना मग 8 दिवस उभार झाले. आता जातो म्हणलं, तुमच्या जवळ गमत नाही ना होती, येऊन जाऊन येऊन जाऊन त्या गावात जातात तर ती गेले की खायचे वांदे होतात त्याचे, पण कोण सांगेन तरी जातातच. हा तर जातो म्हणलं आता मी बी.
हो ना ले, काही हाय पाहुणा आता राहिला होती तो काय लय नय नवाळ हाय का काही राहतही नाही वा. मग काही जात बाप्पा सकवून जात का?
हो म्हटलं सकाळून तर जातो, जसं कसं शियान शियांचं जाणं होते मग. उदयपारून ऊन तपते तर रात्री झाकट पोळ्याची भेव लागते जसं. आता मग सकाळूनच्या पायरी म्हटलं चहा घेतलं की निघतो.
पाय बा ता हिशोबानं पाय मग. ह जातय नाही, जाय बा जाय, हा जाय. बाई मी काय म्हणतो बाई, ते लेकराच्या नांदी नको लागू. हा सुनाईच्या बी नांदी नको लागू, काही गौर नाही तुले, काही टेन्शन घ्यायचं नाही. त्या लेकर बाकर वागव्याचं बी टेन्शन घेऊ नको. मी तर म्हणतो जाऊ दे लेकायचं द्यायचं ते पायात बसतील, वावरायनं चालले जातात आणि तो लेकर आणू आणू ठेवतात. आ पहा म्हणा तुमचं तुम्ही.
<laughs> नाही हो बाबा, लेकरं आता येतात, त्याची माय वावरात असली तर हे लाईनी जाते, मोठी तर जातही नाही. लाईनीचे लेकरं येतात मग माय नसली की घरी ते स्वयंपाक पाणी करून ठेवते त्याचा लेकरं, मग आधार लागत नाही ना, माय नसते घरी बाप नाही तर मग येतात माझ्याजवळ बसतात, काही करा लागत नाही एका परी मला द्यायचं. त्याची माय रांधून जाते, सारा स्वयंपाक पाणी करून जाते बापा.
हा ना हा ना, तुम्हाला नाही म्हणत नाही कोण्या रोजी भाजी घ्या का भाकर टाकू का नाही म्हणत. पहिल्यासारखंच झालं का सुरू?
आता पहिल्यासारखं कायचं नाही, यासारखं काय सारखंच आहे. <laughs> म्हणतात नाही आता, आता पोरं बी बोलतात म्हणलं कसंही जबरदस्ती नका होईना पण बोलतात, विचारतात, बोला वाटलं तर बोलतात, नाही तर राहिलं आपलं काही हे नाही. तो मोठा आणि ते येतो त्याचं तिकडच असल्याच्यानं त्याचा इकडे जास्त काही वापरच नाही, लायनाचा आहे तर हा येते हमेशा, तर बोलते कधी मंदी आपण असलो रिकाम पण बसेल असलं तर, नाही तर मी मा खोलीतच असतो, मी काही येत नाही. आई आता येते झाली इकडे की मग काय लयच आपण त्याच्या मधात जातो, काय करा लागते पाहतो दुरून दुरून.
हा ना, लेकर जीव लावतात नाही काय नातू येतात नाही?
<laughs> बापा माय तर दोन्ही नातू आणि नातूही लय जीव लावते मले. हो हे बा <laughs> बाबा त्याच्या घरी त्याच्या बापानं काही भात गितकं आणलं ना तर पट्टी आणतात, कसही वाटी प्लेटीत घेतात आणि लागे आजीच्या घरी जाऊन खातो, आजीच्या घरी जाऊन खातो करून माघारी येतात आणि लागे म्हणतात आजी खाय खाय. <laughs> अशी लावतात जीव, लयच जीव लावतात. माय नातू लय साजरे आहेत बरं, लयच साजरे आहेत. आता मोठा तो बापा, ते त्याची ती शाळा, त्याला ट्युशन बी लावली ना तर तो तर तिथलेच जाते ट्युशन आणि शाळा आणि त्याचं त्याच्यातच असते, तरी बी येते. हो सुट्टीच्या दिवशी येते. लाईनेला काही ट्युशन नाही, लाईनाच्या पोराला लावली नाही अजून ट्युशन, शाळे गिळत जाते तर तो बी असते. आणि पोरगी तर लहानच आहे बरं लाईनाची, ते शाळेतच नाही अजून, जाते आता बालवाडी अंगणवाडी ते काय म्हणतात बापा, ते इंग्रजी शाळेत आहे ना ते.
ओरे लेख, इंग्रजी शाळेत टाकले नाही लेकर? असं असं पैसा गिसा लावते नाही शाळेले लेकराईले, कमाई साजरी करतात नाही, पिकं काढतात पोट्टे आहे ना?
बापा उधळ पीक काढतात, पिकं साजरे काढतात. हो त्याचं ते हिथवान सांगा लागत नाही, दोघंही साजरं पीक काढतात, सबन बावरं गिवर तसे डिप्पक ठेवतात म्हणलं मस्त. त्या बाबतीत काही नाही पाहा लागत त्याले, सगळं चांगलं आहे, बाकी सगळं चांगलं आहे.
हो ना, फक्त तुम्हीच ना पाहिजे, बाकी चांगलं आहे लेखायचं. जाऊ दे, जास्त काही नांदी नको लागत जाऊन. ये जो म्हणलं असं गेली की चाटत देतो बा, तू येतच नाही. आशीचा आता असं वाटते राहू दे, दूर आहे बा, ती पोरगी लहान आहे, शाळेत आहे, पण तू बी येत नाहीस. आ किती दिवस झाले आली नव्हती, येत जा ना, अंदी मंदी चक्कर मारत जा.
<laughs> हा येतो ना, येत नाही तर काय तर येतो ना, किती खेपते येतो बाबा मी. <laughs> आता याच्याच्यानं चालणं होत नाही ना, त्याच्याच्यानं मग मी बी जीव काढतो साठी जाऊ दे. अन मग इकडून या म्हणलं की नाही तर भल्लं भाडं तोड हे होते, इकडून बरं राहते, पण मग आता यायला जास्त चालणं गेलं जसं भाडे जाते जसं, म्हणून तर येतो मी. हा नाही तर चल ना तुम्ही, चला 8-10 दिवस राहा मा घरी.
हे बाप्पा काय साजरं लागते का तुझ्या घरी? काय म्हणतीन तुझ्या घरातले लोक, ते गावातले लोक, काही हाय लेक बुडा येऊनच बसला होती असं म्हणतीन बाप्पा. नाही नाही बाप्पा, मी नाही येत बाप्पा, तूच येत जाय.
<laughs> कोणच काय म्हणते बाबा, कोणाचं रिकामपण आहे, अन कोणच दिसते मा घरी, तुम्हाला शरम लागते, नाही तर कोणी काही म्हणत नाही.
कोणी काही म्हणू का ना म्हणू बाई, आपलं आपल्याला कळलं पाहिजे. काय पोरीच्या घरी जाऊन राहायचं का साजरं लागते का? <laughs> खाऊ बाई, आता आता त्या पोट्टेले दिवाळी करायला लावली, मुरलीपासून कपडे घेतले. मुरली सांगे मले घरी आल्यावर मले बी कपडे घेतले म्हणे बा. अन दोघाही नाही, अन आशीले आशीच्या घरच्या पाहुण्याले समदेले खाऊ बाई लयच खर्च केला पोट्ट्याईनं. हा का तुया म्हणलं होतं.
<laughs> ते का मनानं करणारे होत का बाबा? हा, तुमच्या वैकीचे नाहीत का तुमचे नातू? हा, मायले नाहीत घेत काही ते साडी, तर मामाले आणि मावशीले काही घेतील? <laughs> मीच म्हणलं मग केलं. दोघांनी पाहुणचार केलता ना, दोघांनी पाहुणचार केला, दोघांनी कपडे घेतले हो.
हो ना, सांगत मले घरी आल्यावर हे. ह, कायले हो बाई, कायलेच कपडे न गिपडे घ्या लागतात, कायलेच करू लागते काही असं रूप आम्ही धंदे काही नको करायला लावत जाऊ. सकाळी जिवारी ना त्या सुनाईचे जीवार आलं अशीन, म्हटलं अशीन बुढीनं काही लावलं आमच्या मागं टुमनं आणि खर्चच करायला लावला. असं होते ना काही काम काही नाही करायला लावावं लागत असं काही. तुमचं केलं तरी गण झालं, आम्हाला काही अपेक्षा नाहीत.
काय झालं हो बाई?
हा, काय नाही रे बाबू, ये बस. जातो म्हटलं, सकाळी सकाळी जातो म्हटलं म्या.
काहून हो? थांब ना. काहून पाहुणे म्हणतात काय?
हा, पाहुणे काय ते काही गमत नाही.
आता तर काही नाही, मस्त बसेल तपावर.
तुला नाही म्हणते काही, मामा तुमनं लावता जाऊ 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 करून. <laughs> जातो म्हणलं आता सकाळी.
अरे बापरे, पाणी आणजो.
थांब मी सांगतो, ते नशीने ती तिकडल्या घरात असेल ते नाही तर.
राहू दे, बस आणते. पिंके, पाणी आणू हा. म्हटलं सकाळचे दिवस राहू दे, परवा दिवशी जाय.
आता का आले रे बाबू, आता राहिली नाही इतक्या दिवस.
थांब ना, तो मनोरी येतो म्हणते, मग ते जाते अन तोही जाय एका परी.
ते चल जाऊ दे, त्या लेकराला आहेत सुट्ट्या म्हणून ती राहिली. तिचं मा काय आहे रे, ती आपच येईन, ते मला काय करावं लागते, मी चालली जातो. अन तू काय म्हणता तोंडात, तुला म्हणलं का मनोहर येतो म्हणून?
हो, त्याचा फोन आलता, येतो म्हणे एक दोन दिवसात बाप्पा पोसा म्हणे. तर म्हणून म्हटलं आपच ते जातील त्या दिवशी तूही जाय, थांब दोन दिवस, काय करतो नाही तरी घरी जाऊनच पाहुण्याला सांगतो मी, काय तर तिथं जाऊ.
नाही रे बाबू, आता लय झालं ना, 8 दिवस झाले ना आता. येईन नाही एका बरी. ते त्याचं मा काही मिळलं का आणू तू, ते द्यायचं जातात की दाई. हा, मी जातो, आम्हालाच काय आहे, आम्ही चाललो जाऊ सकाळी सकाळून. मनोहरचं काय आहे बाबू, लेकराला सुट्ट्या, आज येतो सकाळी येतो, अन लांब तो फालतूच, आम्हाला अटकून ठेवशील तू.
मग आता तो आहे कोणत्या लेकराची शाळा पडून राहिल्या का लेकर लढून राहिले, राहू दे मग जाय दोन चार दिवसानं, ते गेले की त्या दिवशी तूही चालली जाय, सबनी पाहुणी एकाच दिवशी सार होतात मग.
सांग काय करावं आता या पोराचं.